कौटुंबिक वादातून बायकोचा निर्घृण खून करून जंगलात फरार झालेला शंकर बांबळे याला अखेर महिन्याभराने ठोकल्या बेड्या. गंगाळदरे येथील अलका बांबळे आणि शंकर बांबळे यांच्यात कौटुंबिक वाद झाला. त्याचे पर्यवसान अलका हिच्या खुनात झाले. आरोपी जंगल दऱ्याचा सहारा घेत पोलिसांना चकवा देत होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आहुपे जंगलात आहुपे जंगल अक्षरशः खणून काढले आणि आरोपीला बेड्या ठोकल्या असल्याची अधिकृत माहिती लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी Zanzavat Newsला दिली. गंगाळदरे येथील शंकर बारकू बांबळे यांची पत्नी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत कौटुंबिक वादातून भांडणे झाली. भांडणात शंकर बांबळे याला राग अनावर झाल्याने पत्नी अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्याने वार करत तिचा खून केला. त्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातवीज आहुपे घाटमाथा जंगलातून पळाला. खून केल्यापासून आरोपी जंगलचा जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा देत होता. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी शंकर बांबळे हा आहुपे जंगलात लपून बसला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी जंगलांना वेढा दिला. आरोपीला अखेर बेड्या ठोकल्या. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून जुन्नर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, अक्षय नवले, संदीप वारे, जुन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, पोलीस शिपाई विजय जंगम यांनी केली. Bureau report, Zanzavat news, Junnar.